नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या कुकिंग चॅनलमध्ये. तर मी आज एक नाश्त्याचा प्रकार दाखवणार आहे तुम्हाला मुगाच्या डाळीपासनं. इथे मी रात्रभर भिजवलेली मुगाची डाळ घेतलेली आहे. ती आता मी आहे ना मिक्सरमधनं वाटून घेणार आहे, थोडंसं पाणी घालून. ही मुगाची डाळ दोन कप आहे, ती आता दोन बॅचमध्ये मी वाटून घेणार आहे. तर ह्याचा आपण बनवणार आहोत मुंगलेट. भरपूर भाज्या घालून ह्याचं मुंगलेट छान होते. नाश्त्यासाठी तर अतिशय पौष्टिक आहे हे. ह्यात मी घातलं आहे थोडंसं पाणी आणि आता मी हे वाटून घेणार आहे. बघा, हे छान वाटून झालेलं आहे. या प्रकारे ह्याची कन्सिस्टन्सी असावी. तर मी एका भांड्यात काढून घेते. मुगाच्या डाळीची दुसरी बॅच पण आपण वाटून घेतलेली आहे. आता मी ह्याच्यामध्ये काही आवडत्या भाज्या घालणार आहे, जसं गाजर, सिमला मिरची, कांदा घातलेला आहे, कोथिंबीर घातलेली आहे. तुम्हाला हव्या त्या भाज्या तुम्ही घालू शकता. मी इथे थोडंसं बीटचा पण वापर केला आहे. आणि आता याच्यामध्ये मी मीठ घालणार आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. ह्याच्यात मी थोडंसं आलं पण किसून घालणार आहे. आल्याने खूप छान चव येते मुंगलेटला. आणि आता हे सर्व मिश मिश्रण जे आहे ते आपण छान मिक्स करून घेऊया. छान सगळं मिक्स झालं पाहिजे. सकाळच्या नाश्त्यासाठी हा एकदम बेस्ट पर्याय आहे. एकदम चवीला छान लागतो आणि मुलं पण छान आवडीने खातील. टिफिनसुद्धा घेऊन जाऊ शकता याचा. हे छान मिक्स करून थोडंसं बाजूला ठेवून देऊया आणि एक ह्याच्यासाठी चटणी करूया आपण. तर मी ह्यात घातलेलं आहे आलं, लसूण आणि मिरची आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. ह्याच्यात आपण घालूया आता थोडंसं जिरं, थोडं मीठ आणि मी याच्यात शेंगदाणे वा वापरते भाजलेले आणि थोडंसं दही घालते. दही ऑप्शनल आहे. थोडंसं पाणी घालून ह्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे चटणी. हे बघा, छान चटणी रेडी आहे. आता आपण मुंगलेट करायला घेऊया. तव्याला मी तुपाने ग्रीस केलेला आहे, तुम्ही बटरसुद्धा वापरू शकता इथे.
तवा छान ग्रीस करून झाला की ह्याच्यावर आपण मिश्रण टाकूया. मिश्रण थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे, पातळ करायचं नाही आहे. मी डाळ रात्रभर छान भिजवून घेतलेली, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये सोड्याचा वगैरे वापर केलेला नाही आहे. विदाऊट सोडा पण Moonglet खूप छान होतो. मी ह्याच्यावर आहे ना थोडंसं गाजर आणि बीट घालते आहे आणि आपण ह्याच्यावर ना झाकण ठेवून छान शिजू देऊया ह्याला. एक पाच मिनिटांनी Moonglet छान झालेला आहे, फ्लफी पण झालेला आहे. तर ह्याची दुसरी बाजू पण आपण चांगली शेकून घेऊया. हे चार भाग केलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं आपण आहे ना तूप सोडून घेऊया. Moonglet हे रेडी आहे, आता सर्व करूया. एकदम छान झालेलं आहे, चवीला पण खूप भन्नाट होतं. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की करा, लहान मुलांना तर खूप आवडेल. लहान मुलं भाज्या सहसा कमी खातात किंवा ज्यांना आवडतच नाही, पण ही रेसिपी करून द्या तुम्ही नक्की. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.